बघ, लक्षात ठेवा, आपण वहिनी याचा आपण Abhishek करत नाही आहोत, त्याची आपण प्रतिष्ठापना करतो.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे Aashadhi Ekadashi. सो सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळी लवकर उठलोय, 6 वाजलेत आणि लवकर उठून एकादशी आहे बोलल्यावर विठ्ठल मंदिरात जायलाच पाहिजे. तर आमच्याच गावामध्ये भेंडखळमध्ये मंदिर आहे, तिथं मी आता जाऊन येतो. आणि आज आम्हाला घरातल्या घरात एक छोटासा Abhishek करायचा आहे. त्याची डिटेल्स मी तुम्हाला मंदिरातून आल्यावर सांगतो, कारण मला पण उशीर होतोय. 9 वाजता मला पण निघायचं आहे कामाला. सो कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, आजचा व्लॉग खूप छान होणार आहे. सो माझ्यासोबत आई पण आली. मी दोघं जण चालत, पप्पा गेलेत कामाला.
दर्शन वगैरे झालंय आमचं, आता पुढे जातोय जरीमरी देवळात मंदिरात. सध्या नवीन मंदिराचं काम इथं चालू आहे आणि तात्पुरतं इथं केलंय. चला आता आपण आलो आता देवाऱ्यामध्ये आणि अभिषेकाला करतोय सुरुवात. बरोबर 7 वाजलेत आता आणि काका पण आले, जयेश काका. सो चला.
ती कशात करते?
दूध याच्यात
एक काम कर, हो
हां,
देव काढ हे करायला
देव घे,
देवाला.
लाल फुलं आहेत ना ती बाजूला ठेवून दे, नंतर ती लावायला होतील आपल्याला. समुद्र खाडी वगैरे आपलं गोमूत्र आणि हे आपले भ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आईला नमस्कार कर. कार्य मे सिद्धिमायांतु प्रसन्ने द्विधारती विघ्नानि नाशमायांतु सर्वाणि सुरनायक लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया येषां बिंदिवरश्यामो हृदयस्थो जनार्दना.
आत्मना पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ धन धान्य समृद्धी आयुष्य आरोग्य सकल शास्त्र द्विपद
पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ धन धान्य समृद्धी आयुष्य आरोग्य सकल शास्त्र द्विपद चतुष्पद. नमो सुदंताय सहस्रमूर्ती सहस्रपादा शिशुर्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधार्ये नमः. आत्ता तो नारळ टीन ह्याला. हा, रविवारी गुरुपौर्णिमा आहे, म्हणजे मच्छी मटण 1000% नाही.
नाही.
हा, तर त्या दिवशी हा म्हणजे वरण भात करता का कसा करता?
1000%.
हा?
हा,
काय
वरण भात करता का कसं?
नाही, भाजीच खातो आम्ही गुरुपौर्णिमेला.
भाजी.
हा मग ठीक आहे, भाजी कर. म्हणजे प्रत्यक्षम ब्रह्मासी तो ज्ञानमयो विज्ञानमयोसी सर्वं जगदिदं तत्तो जायते.
फोननी भरपूर स्टोरेज खाल्ली माझी आणि तिथं देवाऱ्यातच माझा मोबाईलची स्टोरेज फुल झाली. पटापट घरी आलो, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम सगळ्या डिलीट केला आणि आता घरी आपण Pandharpur ला आपण मला वाटतं 2 महिन्यापूर्वी गेलो होतो. तर तिथून आपण येताना एक पांडुरंगाची मूर्ती आणली होती, तर ती मूर्ती आपल्या देवाऱ्यात ठेवायची होती. तर तो आपल्याला कधीपासून मुहूर्त भेटतोय, तर आज Aashadhi एकादशीच्या निमित्त आम्ही देवाऱ्यात ती मूर्ती बसवतोय. सो त्या तिचा पण आपला थोडासा शॉर्टकटमध्ये Abhishek आपण आटपून घेऊ, कारण मला आता जायचं आहे कामाला. इथं आता 8:15 झालेत आणि 9ची ट्रेन पकडायची आहे. सो पटापट करूया पूजा.
आणि मी सांगतो ते म्हणायचं. बोल मम.
मम.
तुझं पूर्ण नाव घ्यायचं.
दीपेश विलास भोईर.
बघ, लक्षात ठेवा, आपण वहिनी याचा आपण Abhishek करत नाही, त्याची आपण प्रतिष्ठापना करतोय.
प्रतिष्ठापना म्हणजे अशी फक्त पूजा उचलमांड करत
हा, म्हणजे म्हणजे उदाहरणार्थ, अरे चला जयेश आल्यानं कोलबी केले आणि जयेश आल्यानं मटण केलंय, म्हणजे समजून जा, म्हणजे अभिषेकापेक्षा प्रतिष्ठापना ही वरची झाली.
हा झाली.
हां, लाभस्तेषा बोला मम आत्मना पुराणोक्त विठ्ठल पांडुरंग स्थापनंच करिष्ये.
हो. मम आत्मना पुराणोक्त विठ्ठल पांडुरंग स्थापनंच करिष्ये.
कार्यमे सिद्धिमायांतु प्रसन्ने त्विधारती विघ्नानि नाशमायांतु सर्वाणि सुरनायक सागरा अज्ञानत्व हरो निबुद्धिमतिदे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःखावगे देशांतरेश्वर यादृशोषी महादेवो तादृशाय नमो नमः. एककालं द्विकालं वा त्रिकालं य पठेन्नर सर्वपापं निवृत्तं शिवलोके मह्यति. श्रीपुष्पदंतमुखपङ्कज निर्गतेन स्तोत्रेण किल्बिषहरेण हरप्रियेण कंठस्थितेन पठितेन समाहितेन सुप्रीणितो भवति भूतपतिर्महेशा. शांतात्मजे प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ मुकुंद विष्णु भवन नमस्ते. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. प्रतिगच्छति. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमो प्रकृत्य भद्राय अवचोर्ध्वात्तात अवाधरात्तात सर्वतो मां पाहि पाहि समन्तात त्वं मां यस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानंद. सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते. है ना, हे बघ, हे तिलक इथे लावायचं. सहस्रकोटी युगधार्य नमः. इथे शेंडी शिखा, शिखाय नमः. ओठ. नमो सुदंताय सहस्रमूर्ती सहस्रपादा शिशुर्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते. कंठ सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधार्ये नमः. अस्तु सकलाराहिने स्वर्जितम. बेंबीच्या इथे आणि संपूर्ण पायाला वगैरे थोडं लावून घे. हे बघ, ही दोन बोटं डोळ्यांची इथे ठेवायची आणि ओम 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 असं म्हणायचं 2-3 वेळा. सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकालम ओंकारम अमलेश्वरं परल्या वैजनाथंच डाकिन्या भीमशंकरं सेतुबंधेतु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यातु विश्वेशं राजया येषां बिंदिवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः.
विठ्ठला आता हे जर असेल ना तर पाठ नाही आणलात तरी चालेल, इथे जर व्यवस्थित बसली तर. कारण
थंबनेलला होईल ना.
नयनम योगिवीर्धानगम्यम वंदे विष्णू भवहरम सर्वलोकैकनाथम वासुदेव प्रद्युम, एक डोक्यावर प्रद्युम दामोदर विश्वनाथ, मोठी असेल ती मुकुंद विष्णू भवन नमस्ते. फुल वगैरे लावायला पाहिजे होतं.
ना तुळसच लागते ना नुसती.
माल्याधीनी सुगंधिनी मालत्याधीनी प्रभू मया कृतानि च पुष्पाणि च प्रतिगृह्यताम्. नमो सुदंताय स्वर्जितं कार्यमे सिद्धिमायान्तु आता नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक लाभस्तेषां जयस्तेषां. तुळशीचं पानवरती लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया एषां बिंदिवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः. नैवेद्य दाखवायचा. चंद्रमा मनसो जातक चक्षो सूर्यो अजायता मुखा इंद्रस्य अग्निश्च प्राणाद् वायुरजायता. दुग्ध शर्कर फलहार नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा.
जेवण नैवेद्य.
अश्वते सहस्रकोटी युगधार्ये नमः. शास्त्र द्विपद चतुष्पद सहितानां शांत्यर्थम पुष्ट्यर्थम तुष्ट्यर्थम
शास्त्र द्विपद चतुष्पद सहितानां शांत्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पंढरीनाथ महाराज की जय.
पवित्रो वा सर्वांगस्थाय शोपि वा यस्मरे पुंडलिकाक्षु सभाई अभ्यंतर शुचि पूजा द्रव्याणि संप्रोक्ष आत्मानं च प्रोक्षये.
सो आपला सगळा कार्यक्रम आहे तो आटपलाय. वाजलेत सध्या 9:15. आता मला 9:35ची ट्रेन इकडून पकडावी लागेल.
नाही, 9 7 9 7 झाले. 9 8.
आणि मृण्मयी आणि सेजल दोघी पण ऐन टायमावर आल्या, व्हिडिओ वगैरे घेतल्या.
टायमावर नाही आलं, जेव्हा सुरू झालं तेव्हा बरोबर आलं.
<laughs> आणि काकांना खूप धन्यवाद, काका तुम्ही छान अशी पूजा केलीत. सो कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? इथंच मी एंड करतोय, जास्त लांब होत नाही. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवीन नवीन ब्लॉग येऊ दे अजून.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
आणि नवीन व्हिडिओ 2 महिन्यानंतर येते.
नाही नाही, येते व्हिडिओ.
काय नाही, 2 महिन्यानंतर एडिटिंग करायला येऊन मनुष्य.
एडिटिंग करायला कंटाळतो.
पंढरीनाथ महाराज की जय.
महाराज की जय. Short Videos बघत राहा, मिनी ब्लॉग्स.
Bye bye.